नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
तुझ जाऊ दे शेगावाला मन, तुझ जाऊ दे शेगावाला मन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तुझ जाऊ दे शेगावाला मन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण. साऱ्या जगाचा आहे ईश्वर संत गजानन परमेश्वर, साऱ्या जगाचा आहे ईश्वर संत गजानन परमेश्वर. तू भक्ती कर लावून तन मन धन, तू भक्ती कर लावून तन मन धन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तुझ जाऊ दे शेगावाला मन, तुझ जाऊ दे शेगावाला मन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण. गजानन बाबा देव साधा भोळा रे, गजानन बाबा देव साधा भोळा रे, जळून जातील तिथे तुझे पाप रे, जळून जातील तिथे तुझे पाप रे. तुझा चांदीचा रुपया वाजे खन खन खन, तुझा चांदीचा रुपया वाजे खन खन खन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तुझ जाऊ दे शेगावाला मन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण. संत अवलिया कृपाळू, संत अवलिया कृपाळू, दिन दुबळ्याचा कनवाळू, संत अवलिया कृपाळू, दिन दुबळ्याचा कनवाळू, घे दर्शन शांत ठेवून अंतर्मन, घे दर्शन शांत ठेवूनी अंतर्मन, तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण. तुझ जाऊ दे शेगावाला मन, तुझ जाऊ दे शेगावाला मन. तू गण गण गणात बोते मानवा म्हण, तू गण गण गणात बोते मानवा म्हण.